नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये कोणती रेसिपी बनणार नाही तर टायटलवरनं तुम्हाला समजलेच असेल, वाटाणे आणायचे आणि हे वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करून ठेवायचे. तरी आज हे वाटाणे आपण नैसर्गिकरित्या कसे स्टोअर करून ठेवणार आहोत ते पाहणार आहोत. तर ह्या वाटाणा आपण कोणतीही प्रक्रिया करणार नाही, तर हे वाटाणे अतिशय वर्ष ते 2 वर्ष अतिशय छान टिकतात. तर त्यासाठी काही टिप्स दिलेले आहेत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहणे, आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर बाजारातून छान असे भरलेले दाणे असलेले मटारे किंवा वाटाणे आणणे आणि हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व भरलेले दाणे आपण काढून साफ करून घेतलेले आहेत आणि त्यातील खराब दाणे काढून बाजूला ठेवणे. छान हे दाणे स्वच्छ करून झाल्यानंतर हे स्टोअर कसे करायचे हे पाहूया. तर इथे आपण कोणतीही त्याच्यावर प्रक्रिया करणार नाही, तसे स्टोअर करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी अशा प्रकारच्या झिपलॉक बॅग असतात किंवा आपण ज्यामध्ये मटार विकत आणतो त्या कॅरी बॅग वापरल्या तरीही चालतील. तसेच आपल्याकडे असे नमकीन, फरसाण किंवा चहा पावडरच्या सीलबंद अशा बॅग असतात त्या वापरल्या तरीही चालतील. तर चला आपण हे सर्व मटार अशा झिपलॉक बॅगेमध्ये स्टोअर करून कसे ठेवायचे ते पाहणार आहोत. तर हे सर्व वाटाणे मी अशा झिपलॉक बॅगेमध्ये भरून घेते, तसेच कॅरी बॅगेमध्ये भरून घेणार आहे. तर इथे झिपलॉक बॅगेमध्ये पाहू शकता भरल्यानंतर यातील सर्व हवा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि छान सील करून हे वाटाणे साईडला ठेवूया. आता कॅरी बॅगेमध्ये स्टोअर कसे करायचे हेही पाहूया. तर अशा प्रकारे घट्ट त्यातील हवा काढून घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे आणि गाठ बांधल्यानंतर दुसरी अजून एक कॅरी बॅग घेऊन ही गाठ पालथी टाकून पुन्हा दुसऱ्या बॅगेत भरायची आहे आणि त्यातील ही हवा आपल्याला काढून पुन्हा एकदा घट्ट गाठ बांधायची आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे जर तुम्ही हे वाटाणे स्टोअर केले तर वर्ष काय 2 वर्ष अतिशय छान टिकतात. तुम्हाला वर्षभर या मटारचा स्वाद घेता येईल. तर हे वाटाणे स्टोअर करताना आपल्याला डीप फ्रीजरमध्ये म्हणजे जिथे बर्फ तयार होतो तिथे स्टोअर करून ठेवायचे आहे. आणि हे वाटाणे जेव्हा तुम्ही वापरण्यासाठी बाहेर काढाल तेव्हा लगेच आपल्याला हे वाटाणे बाहेर काढून पुन्हा एकदा त्यातील सर्व हवा काढून पुन्हा स्टोअर करून ठेवायचे आहे. पण हे वाटाणे काढताना आपला हात कोरडाच असला पाहिजे, ओला असता कामा नये. जर तुमच्याकडे लाईट 1 ते 2 दिवसासाठी जात असेल तर त्यासाठी काय उपाय करायचा हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. त्यासाठीही एक जुगाड आहे, तो तुम्हाला नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन, त्यासाठी प्लीज कमेंट करा. तर ह्या हिरव्या वाटाण्याबरोबर पावटा, घेवडा, हरभरा किंवा तुरीचे दाणे किंवा तसेच हिरव्या पालेभाज्या अतिशय सोप्या पद्धतीने कशा स्टोअर करून ठेवायच्या हे जर तुम्हाला ह्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याबरोबर नक्की मी तो व्हिडिओ शेअर करीन. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.